राज्य परिवहन महामंडळाने केलेल्या एस टी भाडेवाढीच्या विरोधात बुलढाणा जिल्हा शिवसेना उबाठा संग्रामपूर तालुका किसान सेनेच्या वतीने एकोणतीस जानेवारी रोजी अकरा वाजता तालुक्यातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या वरवट बकाल बस स्टॉपवर चक्का जाम आंदोलन करण्यात आले. महाराष्ट्रात महायुती सरकारने अव्वाच्या सव्वा एस टी भाडेवाढ केली असून या भाडेवाढीने शेतकरी, गोरगरीब लोकांचे कंबरडे मोडले आहे. ही भाडेवाढ तात्काळ रद्द व्हावी या मागणीसाठी हे चक्काजाम आंदोलन करण्यात आले. यावेळी जय भवानी जय शिवाजी हा कुणाचा आवाज, उबाठा शिवसेनेचे असे नारे लावून एस टी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे, अशी कशी होत नाही, झाल्याशिवाय राहत नाही अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. यावेळी शिवसेना पदाधिकाऱ्यांनी वरवट बकाल बसस्टॉपवर एस टी थांबवून झालेली जुलमी भाडेवाढ रद्द करण्याची मागणी केली. यावेळी तमगाव पोलीस स्टेशनचे P S I Boparte, P S I Sonone, Khupya वानखेडेसह पोलिसांनी तगडा बंदोबस्त ठेवला होता. आंदोलकांमध्ये अमोल ठाकरे, शिवसेना किसान सेना तालुका प्रमुख अजय घिवे, युवा सेना विधानसभा संघटक धनंजय अवचार, भगवान पवार, सुनील मुकुंद, शिवाजी आढाव, माजी युवा सेना तालुका प्रमुख रामदास मोहे, उपाता प्रमुख किसान सेना विशाल बकाल, नंदू आढाव, गजानन वानखेडे, अतुल बांगर, संजय ठाकूर, गजानन गोलहर, मनोज आवारे आदी शिवसेना पदाधिकारी तथा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. India news T V twenty four करिता सचिन पाटील, बुलढाणा, शेगाव.